आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोमनाथपुरातील दारूबंदीसाठी महिलांचा एल्गार. गेल्या अनेक दिवसापासून सोमनाथपूरमध्ये जवळपास दहा ते पंधरा दुकाने थाटून नेवाभाय दारू विक्री होत आहे. हातभट्टी आणि देशी दारूचे खुलेआमपणे विक्री होत आहे. जवळच दारूबंदी कार्यालय आहे, मात्र या दारू विक्रेत्यांना दारूबंदी अधिकाऱ्याची भीती आहे ना पोलीस अधिकाऱ्याची भीती आहे. जणू आपणाला शासनाने लायसन्स दिला आहे अशा तोऱ्यामध्ये हे वागत आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य महिलांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. अनेक महिलांना घरी दळलेले पीठ सुद्धा दारू पिण्यासाठी विकत आहेत. अशा समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. हा सर्व प्रकार थांबवण्यात यावा. किराणा दुखायच्या नावाखाली चालू आहे. हे तात्काळ बंद नाही झाल्यात महिला आता चार ते पाच दिवसामध्ये प्रचंड असा लाटणे मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे. त्या अगोदर आंदोलनाची भूमिका घेण्याअगोदर पोलीस प्रशासनाला विनंती करावी. सर्व महिलांनी पोलीस अधिकाऱ्यांना सविस्तर मागण्याचे निवेदन दिले आहे.
खुलेआम दारू विक्री कारवाई. त्याची महिलाची मागणी आहे की दारूबंदी व्हावी.
येस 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 बिलकुल बिलकुल.
आपण या महिलांच्या आंदोलनाच्या अगोदर आम्हाला न्याय द्यावा. आंदोलनाची वेळ येऊ देऊ नका.
शंभर टक्के होईल, न्याय होईल. आणि
आंदोलनाच्या आधी वेळ न्याय द्यावा, आमची विनंती आहे. आम्ही तुम्हाला रास्त मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आम्ही भांडण झगडे करण्यासाठी आलो आहोत.
आणि आता माझं
तुम्हाला न्याय मागावा, कारण शेवटी माझ्या पोलीस असतात. आम्हाला न्याय द्यावा विनंती साहेबाला करणं.
माझी एक विनंती आहे या माझ्या बहिणीला, त्यांनी समजा कोणी दारू कुठे भेटली, त्यांनी दारू धरायची, मला फोन करायचं.
हा, हे कसं सांगितलं साहेब त्यांनी? तुम्ही आहोत
केसेस करू नका काही, पण धरा आणि मला बोला की पाच मिनिटामध्ये.
त्याने धरू दे ना सर, लय चॅप्टर लोक आहेत.
त्यांनी भांडण तुम्हाला सगळे जनता करा थांबा.
हं?
आम्ही सगळे नाव देऊ साहेब, नाव देऊ सगळे, नाव देऊ नाव.
हा,
हा, बोला
सर
तेच पकडा मला मग.
बोला
हो का? रात्री आम्ही लघवीला उठतो, आम्ही बाथरूमला उठतो, हा गली गलीला लोक फिरलेला तर आमच्या जीवाला धोका आहे बघा.
बोल ना. नाव द्या त्यांचे सगळे नाव, तुम्ही कारवाई करा.
हा, रात्रभर गली गली मध्ये पोरं लावलेला तर कुठं का नाही ते?
हा,
आता हे पिढी गेली तर गेली, चांगली नाही लातूरला चला.
हा? लघवीला गेले की माणूस दिसतंय, माणूस दिसतंय.
समाज काय नाही तर साहेब पेन देऊ का? गेल्या अनेक दिवसापासून आमच्या सोमनाथपुरातील महिला सोमनाथपुरातील दारू बंद झाली पाहिजे ही न्यायिक मागणी घेऊन आंदोलन करत असताना आजपर्यंत दारूबंदी अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, बघायची भूमिका गप्प आहेत. ह्या महिलांची मागणी आहे. आज सोमनाथपुरामध्ये जवळपास आज पंचेचाळीस दारू दुकान आहेत. अंतरावर दारूबंदीचं ऑफिस आहे, अंतरावर पोलीस ठाणं आहे, मात्र सर्व असतानाही त्या दारू विक्री कुणाची भीती वाटत नाही. आमची विनंती आहे राहुल विकास साहेब यांची, ह्या महिला आज गप्प राहणार नाहीत. आज या शांततेने आंदोलन करतायत. उद्या या महिला हातामध्ये लाटणे घेतील आणि त्यावेळेस प्रश्न जाग येणार का? ह्या महिलांना न्याय कधी मिळणार? अरे ज्वारीचं पीठ सुद्धा दारू पिणारे लोक विकत आहेत. ह्या घरामध्ये राहणाऱ्या महिलांना दिवसभर काम करायचं, रात्रभर काम करायचं आणि दारू पिणाऱ्या लोकांचा त्रास आज त्या ठिकाणी त्रास होत आहे. काम तरी करता येत नाही, पैसे कमी तर दारूमध्ये जात आहेत आणि सर्व छळ महिलांचा होत आहे. मग सर्व काही चालू असताना दारूबंदी अधिकारी जागे कधी होणार? पोलीस प्रशासन कधी जागे होणार? ही मागणी या सर्व महिलांची आहे. हे महिलांनी आज याच्याकडे एल्गार पुकारलाय, त्यांचं आंदोलन तात्पुरता असं नाही, तुम्ही घरी धरू नका. आता महिला येत्या चार ते पाच दिवसामध्ये जर दारूबंदी नाही झाली, या दारूबंदी नाही झाली, पोलीस प्रशासन दारूबंदी अधिकाऱ्यांनी या दारूबंदी दारू जे दारू विकतायत त्यांना पाव मुख्यमंत्री पाव नाही केलं, त्यांचा पायबंद नाही केला तर बहुजन विकास अभियान महिलांना घेऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हातामध्ये लाटणे घेऊन लाटणे माझ्या ठिकाणी काढणार सांगू देतो. जय हिंद. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी सोमनाथ पुरातील दारूबंदी सोमनाथ पुरा न्याय दारूबंदी दारूबंदी दारू विकणाऱ्यावर कारवाई, दारू विकणाऱ्यावर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.